हाय बालू दादा, गुड आफ्टरनून. <clears throat> Welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जेवण झालं का बालू दादा?
गुड आफ्टरनून सर्वांना. जेवण झाले का सर्वांचे? नवीनवाल्यांनी चॅनल सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला लाईक पण करा. <coughs> हॅलो हॅलो राहुल दादा. Thank you Mahendra दादा. जेवण झालं का महेंद्र दादा? जेवण झालं का तुमचं? सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. अस्मिताताई हॅलो, welcome, स्वागत आहे अस्मिताताई लाईव्हमध्ये. अस्मिताताई कशा आहात? <laughs> माझं जेवण झालं. हो, माझं पण झालं, माझं पण झालं महेंद्र दादा. Thank you Balu दादा. झालं का जेवण? हो अस्मिताताई, माझं जेवण झालं. तुमचं झालं का? तुमचं झालं का अस्मिताताई जेवण? अहो मला असं वाटलं खरंच खाल तुम्हाला राग आला आणि तुम्ही लगेच गेले ना, त्यामुळं मी प्रशांत दादांना बोलले पण मस्करी केली आणि ताईंना राग आला वाटते. नितीन दादा नमस्कार. अस्मिता ताई म्हणतायत नमस्कार बालू दादा. महेंद्र दादा आहेत ते, अस्मिता ताई ते नितीन तायडे आहेत ना, त्यांचं नाव महेंद्र आहे, त्यांच्या भावाची आयडी आहे. माजर माई रिप्लाय. काय म्हणताय बालू दादा तुम्ही? काय झालं होतं? <laughs> काय नाही हो. अस्मिता ताईंनी कमेंट केली, मला ओळखता का? मी म्हणले नाही बाबा, तुम्हाला तर अजिबात नाही ओळखत. सर्वांनी चांगल्या कमेंट करा आणि लाईव्ह लाईव्हला लाईक करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नाही ताई, मला राग नाही येत. आपल्या माणसांचं मला कस्ट कस्टमर आलं होतं ताई, म्हणून गेली होती. अच्छा अच्छा, हो का? ते कमेंट केली आणि तुम्ही लगेच गेल्या ना ताई, म्हणून मग मला असं वाटलं तुम्हाला राग आला की बाबा एवढ्या लवकर विसरल्या ह्या, असं नाही का, असं अशा टाईपमध्ये मला असं वाटलं. <clears throat> पण नाही ताई, विसरणार नाही, शेवटपर्यंत नाही विसरणार, सपोर्ट करत राहणार. मला तर कोणीच ओळखत नाही. तुम्ही तुमच्या आयडीने या, तुम्हाला सगळेच ओळखतात. महेंद्र दादा तुम्ही तुमच्या नावाने या, नावाने सर्व ओळखतात तुम्हाला. ए टू झेड अख्ख्या यूट्यूबवर फेमस आहे तुम्ही.
सगळ्यांच्याच तर सगळ्यांचे कडेच तर जाता. आम्ही मराठी भाषा. हो बालदादा, मराठी भाषा. हम्म. मला सपोर्ट करा महेंद्र दादा. महेंद्र दादा, अस्मिता ताईचं पण चॅनल आहे, त्यांना पण स हे करा, सबस्क्राईब करा त्यांचं चॅनल. सर्वांनी लाईव्हला लाईक करा. अजून को एवढे जण आहेत लाईव्हला, कोणीच लाईक नाही केला अजून. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा. चलमेले नागनाथ, कुठे राहता तुम्ही? कुठून बघताय नागनाथ दादा live? Like done, thank you अस्मिता ताई लाईक केल्याबद्दल. दोन नंबर. हो, आम्ही गुजराती भाषा आहे. हो हो, तुम्ही गुजराती भाषा आहे. आमची गुजराती नाही, आमची मराठी आहे बाबा. आम्ही मराठी आहे, प्युअर मराठी. लाईव्हला लाईक करा सर्वांनी. नागनाथ दादा लाईव्ह कुठून बघताय? स्वागत आहे तुमचे माझ्या लाईव्हमध्ये. नागनाथ नांदेड, अच्छा नांदेडवरून आहात. बरं बरं ठीक आहे. जेवण झालं का नागनाथ दादा? Welcome <coughs> welcome welcome, स्वागत आहे तुमचे लाईव्हमध्ये. जेवण झालं का दादा तुमचे? नवीन आहात दादा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आताच्या लाईव्हला नक्कीच लाईक करा. देख नागनाथ दादा हो, अच्छा गुलमुल आहे. हो, मी गुलमुलच आहे ताई. छान रिस्पॉन्स मिळतोय तुम्हाला लाईव्हला. हो ताई, एक दोन दिवसच मिळतो, बाकी दिवस नाही मिळत ताई. बाकी दिवस काही नसते एवढं. बाकी दिवस आपलीच लोक असतात नेहमीची. मागच्या शुक्रवारी भेटला होता, त्याच्यानंतर अजिबात नाही ताई, व्ह्यूजच नव्हते, बिलकुल नाही. आणि मग नंतर जरा बरं. पोरं आले का नाही? नाही महेंद्र दादा संध्याकाळी येतात, आता एवढ्या लवकर नाही. सर्वांनी लाईव्हला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा नवीनवाल्यांनी. Thank you Mahendra दादा, thank you thank you.
विक्रम दादा, लाईव्हचं कसं असते माहिती आहे का? चॅनल मॉनिटाईज व्हायला म्हणजे वॉच टाईम वाढायला लाईव्ह घ्यावी लागते. दररोजच्या ब्लॉगच्या व्हिडिओनी नाही वाढत ना वॉच टाईम, फक्त लाईव्हनी जास्त लव पटापटा वाढते, त्यामुळे लाईव्ह घ्यावी लागते. आणि जेव्हा चॅनल मॉनिटाईज होईल त्याच्यानंतर <clears throat> जे लाईव्ह घेतो आपण त्याच्यामध्ये जे ॲड असतात ते ॲडनी पैसे मिळतात दादा. मिळतात जेव्हा आपण चॅनल मॉनिटाईज होईल ना दादा, तेव्हा मिळतात ते नंतर. आता सध्या वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी लाईव्ह सुरुवातीला. ओके. विक्रम दादा, जेवण झालं का? हो. अजून कोणी लाईक केलं नसेल तर लाईक करा. नीट आलं.